नमस्कार. आज मी तुम्हाला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना काय काय खबरदारी घ्यावी याबद्दल थोडंसं सांगणार आहे. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा. जर नाही आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आज आपण म्हणतो ज्योतिषशास्त्रामध्ये प्रगती झाली आहे, या शास्त्राची माहिती उपलब्ध झाली आहे, पण ही उपलब्ध माहिती कोणत्या विचाराची आहे याचाही विचार झाला पाहिजे. कॉमन भविष्य पेपरला देऊन सर्वांच्या मनात संभ्रमावस्था निर्माण केली जाते. वर्ष भविष्यामध्ये सर्वच राशींचं भलं सांगून सर्वांनाच अगदी गोड आनंदात ठेवलं जाते. कोणाचंही वाईट नाही. येणाऱ्या प्रत्येक जातकाला अगदी खुश करणे हा तर आमचा धंदाच. याच वेळी बाजारातील उपलब्ध पुस्तके घेऊन त्याचा अभ्यास केला जातो, तोही वेगवेगळ्या रंगाचा चष्मा घालूनच. मग या सर्वांमागे अभ्यास करण्याची कोणती पद्धत आहे हे ठरवावं लागेल. ज्योतिषशास्त्रामध्ये योग सांगितलेले असतात. ग्रहांची फळे, नक्षत्रे यांचा विचार या सर्वांचा अभ्यास अगदी काटेकोरपणे आहे. पण कोणत्याही जातकाची जन्मपत्रिका ही दुसऱ्यासारखी एक नसतेच. त्याचवेळी अभ्यासाला असलेल्या पुस्तकातून आलेली माहिती आणि स्थानपर ग्रह असता होणारी फलिते या सर्वांतून मग त्या जातकाचे भविष्य बघितले तर येणारी गणितं चुकतात असंच दिसतं. या माझ्या विधानाला काही जण सहमत असणार नाही. आपल्याला जातकाच्या भविष्याचा इतिहासाचा वरवर विचार करायचा नाही, तर पूर्ण खोलवर विचार केला तरच त्या घटनेतून आपल्याला मार्ग मिळणार आहे. आजपर्यंत आपण हा वरवरचा खूप अनुभव घेतला. आता विचार हा खूप खोलवर व त्या असणाऱ्या कारणांपर्यंत करणे गरजेचं आहे. एखादी घटना सांगून आम्ही हुरळून जातो, तो प्रकार आता नको आहे. या आपल्या विचारावर आपल्याला अजून खोलवर जाता येत नाही. त्या मूळ घटनेपर्यंत प्रत्येक वेळी जाणे आपल्याला शक्य होत नाही. हा प्रयत्न प्रत्येक ज्योतिषाने केला पाहिजे, कारण या विचाराला त्यामुळे एक वेगळं वळण मिळेल, अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळेल. माझे गुरु डॉक्टर राजेंद्र पोळ सरांनी आम्हा सर्व साधारण अभ्यास करणाऱ्यांना एक पद्धत सांगितली आहे, ज्यामुळे अभ्यास करायला खूप सोपे होऊन जाते. जशी गृहिणी जेवणामध्ये मसाले वापरते, ते मसाले सर्वच गृहिणी वापरतात, पण प्रत्येक मसाला प्रत्येक जेवणात वापरला जात नाही आणि एकच भाजी चार गृहिणींनी केली तरी त्याचा स्वाद एकसारखा कधीच नसतो.
असणारे सर्व मसाले हे समोर ठेवले. यामध्ये गोड मसाला असेल, मटण मसाला असेल, कच्चा मसाला, खडा मसाला असे सर्व प्रकार असणार आहेत. जसे हे वेगवेगळे मसाले तसे आपण ग्रहांची, नक्षत्रांची कारकत्व, त्यांची फलिते यांचा अभ्यास वेगवेगळा केला पाहिजे. त्यानंतर पत्रिकेतील योग बघतेवेळी सर्व ग्रहांचा विचार हा महत्त्वाचा होतो. त्यावेळी मात्र त्या ग्रहांची स्थितीही महत्त्वाची. ही स्थिती आपण ठरवू शकत नाही, तर ती आलेली असते. यामध्ये बदल करणे कोणालाच शक्य नाही. भाजीत वेगवेगळे मसाले वापरून त्या गृहिणीने भाजी तयार केली आहे. त्या भाजीचा स्वाद हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्यावेळी त्या भाजीत वापरलेले हे मसाले एकजीव झालेले आहेत. त्या मसाल्यांना स्वतःचा एक स्वाद आहे, वास आहे, पण सर्वच एकत्र आल्यानंतरचा स्वाद वेगळाच. त्यावेळी मात्र भाजीतील मसाल्याचा वेगळाच स्वाद कधीच येणार नाही, वेगवेगळा स्वाद कधीच येणार नाही. तसंच एखाद्या पत्रिकेतील ग्रहांचे योग आले की त्यावेळी सर्वांनाच महत्त्व राहणार आहे. एकाच गोष्टीला कधीच आणि एका किंवा एकाच ग्रहाला कधीच महत्त्व राहणार नाही. भाजीत एखादा भाग म्हणजे तिखट, मीठ जास्त झाले किंवा कमी झाले तर ती गोष्ट लगेच जाणवते. तसेच एखादा ग्रह ज्यावेळी कुयोगात येतो त्यावेळी तोही लगेच जाणवतो. अभ्यास करण्याच्या पद्धती खूप आहेत, त्या सर्वांचा इथे विचार करण्याची गरज नाही असं मला वाटतं. समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचे स्वरूप हे एकसारखे असले म्हणून त्या घटना तशाच नसतात. अपघात एक वेळ होतो तसा अपघात पुन्हा तसाच घडणार नाही आणि हे शक्य नाही. एखादी व्यक्ती होते तशीच पुन्हा जन्माला येणे शक्य नाही. म्हणून प्रत्येक पत्रिका वेगळीच असते, तसे प्रत्येकाचे प्रारब्धही वेगळे असते. म्हणून घटना त्याच असल्या तरी काळानुरूप त्यात बदल होतो, पण घटनेचा मतितार्थ बदलत नाही. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे तुम्हाला मी दिलेली माहिती चांगली वाटली तर लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारची माहिती पुढेसुद्धा पाहिजे असल्यास माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.